जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, भीमराव स्प्रे. पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की मी कुण्या पक्षात नाही. बहुजन विकास अभियान सामाजिक संघटना आहे, आम्ही कुण्या पक्षात नाही. मात्र एक नागरिक म्हणून, उदगीरचा नागरिक म्हणून आज बहुजन विकास अभियानच्या वतीने मी सांगू इच्छितो की उदगीरमध्ये सर्व जात धर्माला न्याय देण्याचं काम आदरणीय बनसोड साहेबांनी केलं आहे. प्रत्येक जातीला काम भाजपने केले. बनसोड साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्यात. आता मात्र आमची विनंती आहे की उदगीरला आमदारकी पद हे मागासवर्गीयांचं आहे, राखीव आहे. नगराध्यक्ष पद हे हिंदूला मिळाले. आता उदगीरचं उपाध्यक्ष पद एक मुस्लिम युवकाला द्यावं, ही आमच्या वैयक्तिक मागणी आहे. कारण मुस्लिम समाज देखील अत्यंत प्रचंडपणे युतीला भरभरून मतदान दिलं आहे. मुस्लिम इलाक्यामध्ये देखील मतदान पडलं आहे. पण उदगीरचा सामान्य समतोल राखण्यासाठी, हिंदू मुस्लिम समतोल राखण्यासाठी आता उपाध्यक्षपद हे मुस्लिमला द्यावं, मुस्लिम युवकांना हे पद द्यावं. कारण नगराध्यक्ष एक महिला आहेत, आता उपाध्यक्ष एक पुरुष, युवक पुरुष असावा, यासाठी उपाध्यक्षपद मुस्लिम समाजाच्या एका युवकाला द्यावं ही मागणी आमची आहे. ही मागणी मान्य करणं न करणं ते पक्षाचं काम आहे, त्याचा ते आंतरिक प्रश्न आहे, कारण तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांचे नगरसेवक आहेत, त्यांचा आमदार आहे. मात्र बहुजन विकास अभियानच्या वतीने एक नागरिक म्हणून आम्ही एक कळकळीची विनंती करतो आहोत की उदगीरला आता उपाध्यक्षपद हे मुस्लिम समाजाला मिळावं, ही सर्वांची मागणी आमची आहे. सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.